मस्तके पायावरी या वारकरी संतांच्या आदरणीय प्रातस्मरणीय सिद्ध संत सद्गुरू सीतारामबाबा यांच्या समाधीस्थळी श्री क्षेत्र सीतारामगडावर मासिक वारीच्या निमित्ताने उद्या सोमवार दिनांक वीस या दिवशी सकाळी दहा ते बारा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील आदर्श कीर्तनकार आदरणीय हरिभक्तपरायण गणेश महाराज भोरे कार्लेकर यांचं अमृततुल्य असं हरिकीर्तन होणार आहे. कीर्तन झाल्यानंतर मासिक वारीच्या निमित्ताने होणारे महापंगत बाबांचे परमभक्त, बाबांच्या अवतार कार्यामध्ये अखंड बहीण म्हणून सेवा करणाऱ्या जास्त जलसाबाई चौरे यांचे संपूर्ण चौरे परिवारांची महापंगत होईल. तरी खर्डा व खर्डा परिसरातील भाविकांनी हजारोच्या संख्येने हजर राहून आपण सर्वांनी कीर्तन व बाबांच्या महाप्रसाद लाभ घ्यावा असे मी सीताराम गडाच्या वतीने गडाचा प्रतिनिधी म्हणून, प्रमुख म्हणून सर्व भाविकांना आवाहन करत आहे. आपण सर्वांनी उद्या वारीला हजर राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी.